नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण सर्व शेतकरी बांधवांनी पीक विम्याचा लाभ हा घेतलेला आहे आणि मित्रांनो यापुढे म्हणजे आता रब्बी पिक विमा जो आहे तर तो पीक विमा भरण्याची जी तारीख आहे तर ती तारीख ठरवण्यात आलेली आहे किंवा मंजूर झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर तुमचा पीक विम्याचा लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला तुमचा पीक विम्याचा अर्ज हा भरावा लागतो. तर मग तो अर्ज कसा भरायचा आहे, त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे किंवा त्याची शेवटची जी मुदत आहे रब्बी पिक विमा भरण्याची अंतिम मुदत जी आहे तर ती जाहीर झालेली आहे. तर मग ती अंतिम तारीख कोणती आहे आणि कोणत्या पिकांसाठी तुम्हाला रब्बी पिक विमा मिळणार आहे त्यासाठी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या पीक विम्यापासून वंचित राहायचं नसेल तर तुम्ही आजचा व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून यापुढे शेतकरी बांधवांचं जे मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असतं तर त्या नुकसानीनंतर आपल्याला जो पीक विमा मिळत असतो तर त्यापासून जर तुम्हाला वंचित राहायचं नसेल, त्याचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर आजचा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून रब्बी पिक विमा जो भरायचा आहे तर तो अर्ज कुठे करायचा आहे, अर्ज कसा करायचा आहे, यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे, याची जी अंतिम तारीख आहे तर ती अंतिम तारीख कोणती आहे, सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता रब्बी पिक विमा जो आहे तर त्याचे अर्ज भरणं हे सुरू झालेलं आहे आणि तो कोणकोणत्या पिकांसाठी आहे तर त्यामध्ये गहू असेल आणि हरभरा असेल, हे दोन्हीही पिकांचा म्हणजे आता सध्या मोसम आहे तो म्हणजे गहू हरभरा पेरणीचा. तर मित्रांनो, आता गहू हरभरा आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी पेरला असेल, काहींना पेरावयाचा असेल, तर पुढे जाऊन जर या पिकांचं जर आपलं अवकाळी पाऊस असेल किंवा अतिवृष्टी असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल यापासून जर नुकसान झालं तर आपल्याला यासाठी पीक विमा भरता यावा किंवा पीक विमा मिळावा यासाठी हा अर्ज तुम्हाला करावयाचा आहे आणि ही सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा असा अर्ज आहे. तर मित्रांनो, आता हा पीक विमा भरण्याचा जो अर्ज भरण्याची जी शेवटची तारीख आहे तर ती आहे 15 डिसेंबर 2024. मित्रांनो, आता 15 डिसेंबर 2024च्या आतमध्ये तुम्ही तुमचा अर्ज करू शकता, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही तुमचा अर्ज करून घ्यावयाचा आहे. तर तुमच्या शेतातील गहू असेल, हरभरा असेल आणि हे जे पिकं आहे त्या नैसर्गिक पिकांमुळे जर तुमचं नुकसान झालं तर अशा वेळी पीक विमा कंपनीकडे नुकसान भरपाई मिळवण्यासाठी तुम्हाला पीक विमा हा आवश्यक असतो. जर तुम्हाला तुमच्या पिकांचं नुकसान झालेलं असेल आणि त्याची नुकसान भरपाई जर तुम्हाला घ्यावयाची असेल तर त्यासाठी तुम्ही तुमचा अर्ज करणं हे महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आता हा रब्बी पिक विमा जो अर्ज सादर करावयाचा आहे तर त्यासाठी कोणकोणती कागदपत्र आवश्यक आहे तेही जाणून घेऊया. त्यामध्ये रब्बी पिक विमा 2024चा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला जी कागदपत्रे लागणार आहे तर ती सविस्तर जाणून घेऊया. त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे बँक पासबुक, जमिनीचा डिजिटल सातबारा, आणि त्यानंतर तुमचा पीक फेरा, त्यानंतर जमीन जर भाडेतत्वावर करत असाल तर त्या संदर्भातील करारनामासुद्धा लागेल. यामध्ये डिजिटल सातबारा कोणतीही व्यक्ती डाउनलोड करू शकते, यासाठी विशेष असं काही लागत नाही. तर डिजिटल सातबारा तुम्ही तुमचा डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आता पीक फेरा हे कागदपत्र देखील रब्बी पिक विमा 2024साठी खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, पीक फेरा हे कागदपत्र जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे तर हे सुद्धा रब्बी पीक विम्यासाठी खूप महत्त्वाचं कागदपत्र आहे. यामध्ये ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला पीक फेरा हा अपलोड करावा लागतो. ज्यावेळेस तुम्ही तुमचा ऑनलाईन अर्ज करत असाल तर त्यावेळेस तुम्हाला तुमचा पीक फेरा हे कागदपत्र किंवा हा पीक फेरा हा अपलोड करावा लागतो. मित्रांनो, आता हा पीक विमा तुम्हाला कसा मिळेल, तर ज्यावेळी तुमच्या शेतातील पिकांचं नुकसान होईल त्यावेळी तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशन ॲपच्या माध्यमातून किंवा ॲपच्या सहाय्याने पीक विमा कंपनी शेतात झालेल्या गहू असेल, हरभरा असेल पिकांच्या नुकसानीची सूचना ही विमा कंपन्यांना कळवावी लागते. यासाठी तुम्हाला तुमचा पीक विमा भरलेल्या पावतीवरती जो पीक विमा क्रमांक असतो तर तो टाकावा लागतो. मित्रांनो, आता हा रब्बी पीक विमा तुम्हाला कशासाठी भरावयाचा आहे, तर ज्यावेळेस तुमचा गहू असेल, हरभरा असेल, म्हणजे कुठलंही रब्बी पीक असू द्या, त्याचं नुकसान होत असेल, नैसर्गिक आपत्ती असेल, कुठल्याही कारणाने नुकसान होतं, त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही पीक विमा हा त्या कंपनीसही कळवता किंवा जो आपण म्हणतो आपण क्लेम करतो, तर त्यावेळेस तुम्हाला तुमचा जो क्रमांक मिळालेला असतो, म्हणजे तुम्ही जो पीक विमा भरलेला असतो तर त्या पावतीवरती एक क्रमांक असतो आणि तो क्रमांक तुम्हाला तेथे टाकावा लागतो. त्याच वेळेस पीक विमा कंपन्या तो अर्ज मंजूर करत असतात किंवा क्लेम मंजूर करत असतात. यासाठी तुम्हाला रब्बी पीक विमा भरणे हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता पीक विमा कंपनीस नुकसानीची सूचना देण्याच्या अनेक पद्धती आहेत. त्यामध्ये क्रॉप इन्शुरन्स ॲप्लिकेशनच्या सहाय्याने जर तुम्ही सूचना दिली तर लवकरात लवकर तो पीक विमा कंपनीस मिळतो आणि तुम्हालाही लगेच डॉकेट ID मिळतो. तर आता या डॉकेट IDच्या सहाय्याने तुम्हाला तुमच्या अर्जाची सद्यस्थितीही पाहण्यास मदत होते. अशा पद्धतीने तुम्ही तुमचा रब्बी पीक विमा 2024साठी ऑनलाईन अर्ज हा सादर करू शकतात. मित्रांनो, एकंदरीत जर विचार केला तर आपला खरीप पीक विमा आणि रब्बी पीक विमा असे दोन पद्धतीचे पीक विमे आपल्याला मिळत असतात. त्यामध्ये खरीप पीक विम्याची वेळ निघून गेलेली आहे, परंतु मित्रांनो आत्ता चालू झालेला आहे म्हणजे रब्बी हंगाम. तर आता या रब्बी पीक विम्याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल, तुमच्या शेतामध्ये कुठलंही पीक असू द्या, गहू असू द्या, हरभरा असू द्या, कुठलंही रब्बी पीक असू द्या, तुम्हाला जर तुमच्या रब्बी पिकांचा जर पीक विमा भरावयाचा असेल तर त्याच्या पीक विमा भरण्याची तारीख सुरू झालेली आहे. आणि विधानसभे आचारसंहिता जरी चालू असली किंवा निवडणुका चालू असल्या तरी तुम्ही निवडणुकांकडे थोडंसं म्हणजे आता सध्या सर्व शेतकरी बांधवांचं असेल, कुणाचंही असेल, निवडणुकांकडे लक्ष आहे, परंतु मित्रांनो या निवडणुकीपेक्षाही महत्त्वाचं आहे तो म्हणजे तुमचा रब्बी पीक विमा अर्ज भरणे. तर मित्रांनो या सर्व गोष्टींकडे लक्ष ठेवून आपल्याला आपला रब्बी पिक विमा हा भरावयाचा आहे, जेणेकरून तुमचं दुर्लक्ष होऊ नये, म्हणजे रब्बी पिक विमा भरण्यापासून तुम्ही वंचित राहू नये. तर याची शेवटची जी तारीख आहे ती आहे 15 डिसेंबर. तर मित्रांनो, 15 डिसेंबर अगोदरच तुम्हाला तुमचा पिक विमा हा अर्ज भरावयाचा आहे आणि त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे आवश्यक आहे तेही आपण व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर मित्रांनो, रब्बी पिक विमा भरणं हे खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला तुमचा पीक, आणि बरेच शेतकरी बांधव असं म्हणतात की आम्हाला पिक विमा मिळालेला नाही, कारण ज्यावेळेस आपण आपला क्लेम करत असतो, क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांना नक्की त्यांचा पिक विमा हा मिळत असतो, परंतु काही शेतकरी बांधव क्लेमच करत नाही, आपल्या शेतातील नुकसानीची जी तक्रार आहे तर ती पीक विमा कंपन्यांपर्यंत पोहोचवतच नाही आणि त्यामुळे ते पीक विम्यापासून वंचित राहतात. त्यामुळेच आता खरीप हंगामाची वेळ निघून गेलेली आहे, परंतु जो रब्बी हंगाम आहे तर याचे जे अर्ज ऑनलाईन अर्ज भरण्याची तारीख चालू झालेली आहे किंवा अर्ज स्वीकारले जात आहे, तर तुम्ही तुमचे अर्ज ही लवकरात लवकर भरावे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या रब्बी पीक विम्याचा पीक विम्या जर नुकसान झालं, तुमच्या शेतातील पिकांचं जर नुकसान झालं तर त्यासाठी तुम्हाला तुमचा पिक विमा हा मिळून जाईल. मित्रांनो, यासाठी जी कागदपत्रे आवश्यक आहे तेही मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम तुमचं बँक पासबुक लागणार आहे, जमिनीचा डिजिटल सातबारा लागणार आहे आणि पीक फेरा लागणार आहे. तसेच जमीन जर तुम्ही भाड्याने करत असाल किंवा जमीन जर भाडे तत्वावरती करत असाल तर त्या संदर्भातील तुम्हाला एक करारनामासुद्धा तेथे लागणार आहे किंवा करारनामासुद्धा लागणार आहे. तर मित्रांनो, ही जी काही 3-4 कागदपत्रे आहे ही कागदपत्रे आवश्यक आहे आणि तो अर्ज कसा भरावयाचा आहे तेही आपण सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, यासाठी जी आवश्यक कागदपत्रे आहे ती तयार ठेवून तुम्ही लवकरात लवकर म्हणजे 15 डिसेंबर अगोदरच तुमचा अर्ज हा भराल अशी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे, कारण जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांचं कुठल्याही प्रमाणे पद्धतीने नुकसान होऊ नये आणि जर नुकसान झालंच तर त्याचा मोबदला किंवा त्याचा पीक विमा आपल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्याकरिता हा रब्बी पिक विमा भरावा लागत आहे. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेटसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.